गुरुवारी रायगड जिल्ह्यामध्ये हवामान खात्याच्या अंदाजानुसार मुसळधार पावसानं हजेरी लावल्यामुळे नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. सर्वच नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली होती. पोलादपूर येथील सावित्री नदीला देखील मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. त्यातच पोलादपूर नगरपंचायतीच्या कचरा गाडीवरील चालकाचा हलगर्जीपणा पाहायला मिळालाय. कचरा गाडी चालकासह पुराच्या पाण्याबरोबर वाहून जाताना बाल बाल बचावलाय. पोलादपूर शहरामध्ये जमा होणारा कचरा नगरपंचायतीच्या घंटागाडीमार्फत नदीपात्रामध्ये टाकला जातो. गुरुवारी कचरा गाडी कचरा टाकण्यासाठी नदीपात्राजवळ गेली होती. यावेळी मोठ्या प्रमाणात नदीला पूर आला होता. तरी देखील कचरा गाडी चालकानं नदीपात्राच्या जास्तीत जास्त जवळ जात पाण्याजवळ घेतल्यामुळे गाडी घसरून पाण्यात शिरली. त्यातच नदीला मोठा पूर होता. त्यामुळे गाडीसह चालक गाडीसह वाहून जाण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र प्रसंगावधान राखत गाडीला दोरीनं बांधून चालक बाहेर आल्यामुळे मोठा अपघात टळलाय. मात्र या घटनेमुळे आणि हलगर्जीपणामुळे पोलादपूर इथं मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जातीये.